Digital केसरीमध्ये मी ओंकार आपलं स्वागत करतो. आशा करतो की आपण सगळे ठीक असाल, खुशाल असाल. तर बातमी आहे सोलापूरहून. सोलापूरच्या ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, संस्थापक अध्यक्ष कैलासवासी विजयकुमार मुत्या तंबाके यांच्या कार्याचा वसा पुढे नेणारे, तरुणांचा आत्मविश्वास, जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांचा आधार आदरणीय विकास अण्णा विजयकुमार तंबाके यांचा वाढदिवस आज मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. सतत समाजासाठी धडपडणारी माणसं ही समाजाचं खऱ्या अर्थाने नेतृत्व करत असतात. विकास अण्णा हे केवळ एका मंडळाचे अध्यक्ष नसून ते एक अशी व्यक्तिमत्व आहे ज्यांच्या शब्दामध्ये ताकद आहे, निर्णयामध्ये दृष्टी आहे आणि वागण्यात सहजपणा आहे. या विशेष दिवशी मंडळाचे संजय जाधव, योगीराज निंबाळे, योगीराज पसारे, अप्पू दुरणकर, प्रमोद स्वामी, राजू लोखंडे, संतोष वाडेकर, सचिन करकंटी, राजू हनगल, जकुने मास्तर, विकी डोंबाळे, लखन राऊत आणि इतर असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्र आले होते. या सर्वांनी मिळून केक कापून, पुष्पगुच्छ अर्पण करून विकास अण्णांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या. ओम गर्जना युवा शक्ती मंडळ हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यात अग्रेसर राहिलं आहे. या मंडळाचं बळ म्हणजे एकजूट आणि नेतृत्व आणि त्या नेतृत्वाचा केंद्रबिंदू म्हणजे विकास अण्णा. अण्णांची विशेषता म्हणजे कोणतंही काम छोटं समजायचं नाही, कार्यकर्त्यांना नेहमी सोबत घ्यायचं आणि प्रत्येक प्रसंगी सर्वांना सामावून घ्यायचं. या दिवशी त्यांच्या वडिलांचं स्मरण करत सर्वांच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्याचवेळी आपण त्यांच्या स्वप्नांना न्याय देणं हेच खरं त्यांना श्रद्धांजली देणं अशी भावना प्रत्येकाच्या मनात होती. विकास अण्णांना आमच्याकडून उत्तम आरोग्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो अशा शुभेच्छा आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ओम गर्जना युवा शक्ती मंडळ नवे शिखर गाठो. शेवटी एकच आवाज, विकास अण्णा, तुमचं आमच्यावर प्रेम असंच कायम राहो, आमचं तुमच्यावर प्रेम वाढतच जावो. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर डिजिटल केसरीला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद.